राशन कार्ड धारकांकरिता अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता सरकार पांढरे, पिवळे, केशरी हे सगळे राशन कार्ड यांची छपाई बंद करत आहे आणि याच्या ठिकाणी आता ई राशन कार्ड सर्व राशन कार्ड धारकांना मिळणार आहे. यापुढे राशन कार्ड प्राप्त करण्याकरिता जे नवीन अर्ज केले जातील त्या सर्व लोकांना ई राशन कार्ड देण्यात येणार आहे. तर ई राशन कार्डवर राशन कार्ड धारकांना काय सुविधा मिळणार आहे हे सर्व काही पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुम्हाला ही माहिती असणे आवश्यक आहे. पूर्ण माहिती समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर पिवळे आणि केशरी राशन कार्ड धारक जे आहेत त्यांना राशन कार्डवर धान्य दिला जातो आणि सणासुदीच्या वेळेस आन आनंदाचा शिधासुद्धा सरकारद्वारे देण्यात येतो. आणि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना या राशन कार्डचे ज्या ठिकाणी आपल्याला राशन कार्डची गरज आहे त्या ठिकाणी त्याचा उपयोगसुद्धा करता येतो. सरकारी योजनांचा लाभ घेण्याकरितासुद्धा या राशन कार्डचा उपयोग करता येतो. गरीब परिवारांना राशन कार्डवरील लाभ मिळत राहावे आणि खऱ्या लाभार्थ्यांनाच याचा लाभ मिळावा याकरिता सरकार वेळोवेळी राशन कार्डची ई के वाय सी करत आहे आणि आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता मुदतवाढसुद्धा सरकारकडून देण्यात येत आहे. परंतु तरीही काही राशन कार्डधारक अजूनही असे आहे की त्यांनी आपल्या राशन कार्डची ई के वाय सी केलेली नाही. यामध्ये असे आहे की ज्या राशन कार्ड धारकांनी आपल्या राशन कार्डची ई के वाय सी केलेली नाही त्यांना त्यांच्या राशन कार्डवर मिळणारे लाभ बंद करण्यात येऊ शकतात आणि म्हणून कोणतेही गरीब कुटुंब राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहू नये याकरिता सरकारने पुन्हा राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता यामध्ये मुदतवाढ करून दिलेली आहे. आता राशन कार्ड धारकांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करता येणार आहे आणि म्हणून सरकारने एक मोठा दिलासा या ठिकाणी राशन कार्ड धारकांना दिलेला आहे. एक मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आता तुम्हाला आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करता येणार आहे आणि म्हणून दिलेल्या मुदतीच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. जर आपल्या राशन कार्डची ई के वाय सी केली नाही तर आपल्या राशन कार्डवर मिळणारे लाभ बंद करण्यात येईल. परंतु तुमच्या राशन कार्डवर जितक्या सदस्यांची नावे नोंदविलेली आहे सर्व सदस्यांचे लाभ बंद करण्यात येणार नाही. यामधून ज्या सदस्याची ई के वाय सी करण्याची बाकी राहिलेली असेल त्या सदस्याचे लाभ फक्त राशन कार्डवरील थांबवण्यात येईल, म्हणजेच राशन कार्डवर त्याचे धान्य मिळणार नाही. बाकी इतर सदस्य जे आहे ज्यांची ई के वाय सी झालेली आहे त्या सदस्यांचे लाभ सुरूच राहणार आहे. म्हणजेच आपल्या घरातील पाच सदस्य आहे आणि पाच सदस्यांची नावे आपल्या राशन कार्डवर नोंदविलेली आहे, त्यापैकी एकाची ई के वाय सी झालेली नाही, चार व्यक्तींची ई के वाय सी झालेली आहे, तर चार व्यक्तींचे धान्य जे आहे तुमच्या राशन कार्डवर तुम्हाला मिळेल, परंतु एका व्यक्तीचे ज्याची ई के वाय सी झालेली नाही त्याचे धान्य तुम्हाला राशन कार्डवर मिळणार नाही. आणि म्हणून आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचे धान्य कमी होऊ नये याकरिता दिलेल्या मुदतीच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. आणि आता सरकारने जुन्या राशन कार्डची छपाई बंद केलेली आहे आणि यापुढे आता e ration card ration card धारकांना देण्यात येणार आहे. तर ई राशन कार्डवर कोणते लाभ या ठिकाणी राशन कार्ड धारकांना मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पाहू. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ई राशन कार्डवर तुम्हाला पूर्वीप्रमाणेच तुम तुमच्या जुन्या राशन कार्डवर जे तुम्हाला लाभ मिळत होते ते सर्व लाभ तुम्हाला ई राशन कार्डवर घेता येणार आहे. सरकारी योजनेचा लाभ घेण्याकरिता सुद्धा तुम्हाला ई राशन कार्डचा वापर करता येणार आहे. आणि हे ई राशन कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. आणि आपल्या राशन कार्डची ई के वाय सी कशी करायची आहे हे सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलवर घरबसल्या पाहू शकता. तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी झालेली आहे की नाही हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सुद्धा पाहता येते. आपल्या मोबाईलवर पाहायचे आहे आपल्या राशन कार्डमधील किती सदस्यांची ई के वाय सी झालेली आहे आणि किती सदस्यांची झालेली नाही. ज्याची झालेली नसेल त्यांची ई के वाय सी करून घ्यायची आहे. आता मोबाईलवर हे कसे पाहायचे आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सरकारने राशन कार्ड धारकांना अगदी सहज आपल्या राशन कार्डची माहिती मिळावी याकरिता Mera ration two point zero app सुरू केलेले आहे. Mera ration two point zero ॲपवर तुम्ही आपल्या राशन कार्डची पूर्ण माहिती पाहू शकता. तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती धान्य मिळते, सरकार तुमच्या राशन कार्डवर दर महिन्याला तुम्हाला किती सबसिडी देते, तुमच्या राशन कार्डवर किती सदस्यांची नावे नोंदविलेली आहे, त्या त्यापैकी ई के वाय सी कोणाकोणाची झालेली आहे, कोणाची करायची बाकी राहिलेली आहे, हे सर्व काही तुम्ही Mera ration two point zero ॲपवर तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. तर Mera ration two point zero ॲपवर आपल्या राशन कार्डची पूर्ण माहिती कशी पाहायची याविषयी सविस्तर माहितीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून सविस्तर माहिती तुम्हाला पाहता येते. मोबाईलवर आपण आपल्या राशन कार्डची पूर्ण माहिती कशी पाहायची हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या सर्व लक्षात येऊन जाईल. म्हणून डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती पहा. त्याप्रमाणे तुम्हाला कळेल की तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती लाभ दिला जातो, तुमच्या सद तुमच्या कुटुंबामधील किती सदस्यांची ई के वाय सी झालेली आहे, कोणाची करण्याची बाकी राहिलेली आहे, हे सर्व काही तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहता येईल. येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.